ग्रामपंचायत पुढाकारांचा हलगर्जीपणामुळे गावातील जनतेला सोसावा लागतो त्रास. बाराही महिने सांडपाणी रस्त्यावरून वाहत असल्याने परिसरात दुर्गंधीचे वातावरण. ये जा करणाऱ्या नागरिकांना करावा लागतो त्रास सहन. नागरिकांच्या अर्जाला ग्रामपंचायतने समजली केराची टोपली. गोरेगाव तालुक्यातील घोटी ग्रामपंचायतचा प्रकार. गोंदिया गोंदिया तालुक्यातील घोटी ग्रामपंचायत येथील वॉर्ड क्रमांक तीन मध्ये सांडपाणी हा रस्त्यावरून बाराही महिने वाहत असतो. त्यामुळे वाहणाऱ्या सांडपाण्यामुळे रस्त्यावर पूर्णपणे दुर्गंधी पसरलेली आहे. एवढंच नाही तर या अगोदर अनेक नागरिक आजारी सुद्धा पडलेले आहेत. नाली तयार करण्यासाठी नागरिकांनी वारंवार ग्रामपंचायतला निवेदन देऊनही ग्रामपंचायत पदाधिकारी हे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे. निवेदन देऊनही नाली न बांधण्याचं नेमकं कारण काय? ग्रामपंचायतीला नागरिकांच्या समस्या दिसत नाहीत का? असे अनेक प्रश्न नागरिकांकडून निर्माण होत आहेत. ग्रामपंचायतला निवेदन देऊन सुद्धा नालीचं बांधकाम होत नसेल तर रस्त्यावर उतरून जनआंदोलन करण्याचा इशारा वॉर्ड क्रमांक तीन येथील स्थानिक नागरिकांना दिला आहे. प्रतिनिधी आकाश नंदा गवळी, गोंदिया.
परिचय सांगा.
माझे पूर्ण नाव देवेंद्र पुरुषोत्तम चिमनकर, सहार मोहल्ला, देगुरी मोठी.
तर हा जो बांधकाम आहे, अ, तुमच्या मागचा जो बांधकाम, पाठीमागचा बांधकाम आहे, तो बांधकाम कशाचा आहे?
तो बांधकाम चावडी बांधकाम आहे आणि त्यासाठी आपणच प्रयत्न केला. परंतु ज्या पद्धतीनं आम्ही इंजिनियरसोबत वारंवार वारंवार चर्चा करून हां ज्या पद्धतीनं ह्या मोल वाड्यातील लोकांना ज्या पद्धतीचा पाहिजे आहे त्या पद्धतीचा ते करण्याचा आम्ही प्रयत्न करत होतो. त्यानंतर सत्तावीस तारखेला पोलीस स्टेशन देगुरी मोठी यातले ठाणेदाराच्या सहित ह्या वार्डातील काही लोकांच्या संमतीनं आम्ही पोलीस स्टेशनमध्ये गेलो आणि वाढीव बांधकाम करून देण्याचे आम्हाला आश्वासन दिला, पत्र दिला आणि पत्र देऊनसुद्धा ते पद्धतीचं काम होत नाही आहे, म्हणून त्यामुळे आम्ही ह्या पा बांधकाम बंद पाडलेलं आहे. आम्हाला जेव्हापर्यंत वाढीव बांधकाम होत नाही तेव्हापर्यंत आम्हाला बाकीचं बांधकाम करू द्यायचं नाही आहे.
एकीकडे अ, ठेकेदाराकडून असं बोलला जात आहे की बांधकाम हा पूर परिपूर्ण इस्टिमेटनुसार होत आहे, तर नेमकी तुमची तक्रार कशाची आहे?
बांधकाम परिपूर्ण नाही आहे. आम्ही जे बांधकाम होणार होता त्या बांधकामाच्या व्यतिरिक्त आम्ही दिवाळी पाडल्या. इथे पूर्ण बंदिस्त पेक पेक म्हणजे बंदिस्त घर बनवण्यात आला होता. त्या दिवाळी नाही पाहिजे, ग्रिल नाही पाहिजे, आम्हाला टाईल्स नाही पाहिजे, पी ओ पी नाही पाहिजे. त्या व्यतिरिक्त आम्हाला बाजूला जी जागा आम्ही खुली करून दिला होता, ज्या एका व्यक्तीचा उदरनिर्वाह होत होता, एका कुटुंबाचा उदरनिर्वाह होत होता, त्याचं घर आम्ही खाली केला आणि त्या घराला घर खाली करूनसुद्धा ते जागा आमची आता म्हणजे ओस पडलेली आहे. त्या ओस पडलेल्या जाग्यावर आम्हाला जेव्हापर्यंत बांधकाम होत नाही तेव्हापर्यंत तो बाकीचा पण बांधकाम होणार नाही आणि बाकीची पण स्लॅब पडणार नाही. आणि
समजा बांधकाम समजा तसं जर न झाल्यास तुमचा का पावित्र्य पुढं?
आमचं फक्त इथं आम्ही उपोषण करू आणि जेव्हापर्यंत आम्हाला पत्र दिलं आणि लिखित पत्र दिलेलं आहे इंजिनियर साहेबांना लिखित पत्र दिलेलं आहे सत्तावीस तारखेला पोलीस स्टेशनमध्ये सर्वांच्या सहमतीनं आणि ते सर्व त्यांनी मान्य केला आणि ते आज आले नाही आणि दुसऱ्यांना पाठवला. त्यांना ते अ, सहन होत नाही, त्याच्यामुळे ते आले नाही, असंच माझं म्हणणं आहे.